Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर भाजपमध्ये दुफळी, यामुळेच अनेक प्रश्न लटकलेले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूर शहर आणि जिल्हा बऱ्यापैकी भाजपच्या पाठीमागे ठामपणे उभा राहतोय. मात्र इथल्या प्रश्नांकडे एकजुटीने आपले आमदार आवाज उठवत नाहीयेत. त्यामुळेच सोलापूरला कोणीच वाली नाही. अनेक प्रश्न लटकलेलेच आहेत अशी भावना निर्माण होते. इथल्या आमदारांचे वजन कमी पडतं की भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी सोलापूरला डावललं, याचं कोडं अनेकांना पडलं आहे. सोलापूरची विमानसेवा, शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, उजनी जलपर्यटन, सोलापुरातील उड्डाणपूल, I T park, Ujani Solapur समांतर जलवाहिनी, सोलापूर जिल्ह्याचा धार्मिक पर्यटन आराखडा असे कितीतरी प्रश्न रेंगाळलेले आहेत. कधी प्रशासनातील अधिकारी व्यवस्थित काम करत नाही तर कधी सोलापूरकडे मंत्री लक्ष देत नाहीत. आता तीनही आमदार सोलापूर शहरातील भाजपचे आहेत. बाजार समितीच्या निवडणुकीमुळे अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि देवेंद्र कोठे यांनी काँग्रेसबरोबर दोस्ताना करून महाविकास आघाडीचे पॅनल उभे केले. त्यांना आता कधी न एकत्र येणारे आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख आणि काका साठे यांनी एकत्र येऊन आव्हान दिले आहे. आमदार सुभाष देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी तसेच आमदार विजयकुमार देशमुख या तिघांमध्ये उघड मतभेद आणि जाहीर टीका सुरू झाली आहे. मात्र सोलापूरच्या विकासाला यांचे मतभेद अडचणीचे ठरणार हे नक्की. करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी सुरू झाले मतदान. आमदार नारायण आबा पाटील विरुद्ध माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या पॅनलमध्ये होणार लढाई. पुण्यातील पोलीस उपनिरीक्षक निलेश बोकेफोडे यांना तीस हजारांची लाच घेताना अँटी करप्शनने रंगेहात पकडले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एकवीस एप्रिल रोजी माढा येथे होणार जाहीर सभा. जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांची माहिती. भारतात सध्या आहेत आठशे विमाने, नजीकच्या काळात सतराशे विमाने येणार, केंद्रीय विमान वाहतूक मंत्री नायडू यांची माहिती. पुण्यात मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पन्नास हजार धनगरी ढोल वाजून वर्ल्ड रेकॉर्ड करणार, आमदार गोपीचंद पडळकर यांची माहिती.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता: माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, सोलापूर. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
यंदाचा लता मंगेशकर पुरस्कार आदित्य बिर्ला समूहाचे अध्यक्ष पद्मविभूषण कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर. चोवीस एप्रिल रोजी मुंबईत पुरस्कार वितरण सोहळा. ड्रेनेजचे मॅनहोल सफाई करण्यासाठी राज्य सरकार सत्तावीस महापालिकांसाठी शंभर रोबोट खरेदी करणार. अमरावतीमध्ये एअर इंडियाचे सुरू होणार एकशे ऐंशी प्रवेश क्षमतेचे वैमानिक प्रशिक्षण केंद्र. वैमानिक प्रशिक्षणासाठी येथे असणार चौतीस विमाने. आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख आणि काका साठे यांचे कधीच पटले नाही, मात्र सोलापूर बाजार समितीत आले एकत्र. आमदार सचिन कल्याणशेट्टी म्हणाले, सोलापूरकर कित्येक वर्ष दोन्ही आमदार देशमुख एकत्र यावेत याची वाट पाहत होते. बाजार समितीच्या निवडणुकीमुळे ते एकत्र आले याचा आनंद. खंडणी वसूल करणे तसेच दमदाटी प्रकरणात सोलापुरातील विजापूर येथे राहणाऱ्या वसीम उर्फ मुकरीस सालार याच्यावर पोलीस आयुक्तांनी केली तडीपारची कारवाई. मंत्री नितेश राणे आज दुपारी विमानाने सोलापूरला येणार. मड्डी वस्ती येथील एकावन्न फुटी हनुमान मंदिरास देणार भेट आणि मैंदर्गीमध्ये सायंकाळी घेणार सभा. अमरावतीची विमानसेवा सुरू झाली, मात्र सोलापूरची विमानसेवा कधी सुरू होणार याची उत्सुकता. आज होणार फ्लाय नाईन्टी वन या कंपनीची मुंबईत बैठक. सोलापुरात रविवारी निघणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुका. प्रमुख मार्ग वाहतुकीसाठी राहणार बंद.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Kia, movement that inspires.
Solapur शहरात अवंतीनगरवरून जाणाऱ्या चोपन्न मीटर रस्त्यासंदर्भात महापालिकेने अतिक्रमण करणाऱ्या सोळा मिळकतदारांना दुसऱ्यांदा पाठवल्या नोटिसा. उद्या गुड फ्रायडे निमित्त सोलापूर शहरातील विविध चर्चमध्ये केली जाणार सामूहिक आराधना आणि येशू ख्रिस्तांचे स्मरण. सोलापूर विद्यापीठात आज होणार स्वयंरोजगार मेळावा. सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोण विराजमान होणार? जे पी नड्डा यांची जागा कोण घेणार? पीएम निवासस्थानी महत्त्वाची बैठक सुरू, लवकरच घोषणा होण्याची शक्यता. Maharashtra घोटाळेबाज अन लुटारूंचे राज्य, सरकारकडून लाडकी बहीण, शेतकरी सर्वांचीच फसवणूक, उद्धव ठाकरेंची टीका.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
लाचखोरांवर महायुती सरकार मेहरबान, विभागीय चौकशीचा नियमच रद्द होणार. पंच साक्षीदारांमुळे विभागीय चौकशी निष्फळ ठरत असल्याचा होतोय दावा. यंदाच्या I P एलमध्ये झाला पहिला रोमांचक सुपर ओव्हर. स्टार्कच्या जादुई गोलंदाजीमुळे दिल्लीने राजस्थानला हरवले, गुणतालिकेत अव्वल स्थानावर. आमिर खान साऊथ इंडस्ट्रीत पदार्पण करणार, पहिल्यांदाच रजनीकांत सोबत करणार काम. रजनीकांतच्या आगामी कुली या चित्रपटात कॅमिओचा रोल साकारणार. गंगेत कितीही डुबक्या मारल्या तरी पाप धुतले जात नाही, इतिहासात तुमची नोंद गद्दार म्हणूनच राहणार, बाळासाहेब ठाकरेंचे एआय भाषण व्हायरल. जिथे संपादन होणार तिथल्या जमिनी विकू नका, मुख्यमंत्र्यांचे शेतकऱ्यांना आवाहन. म्हणाले, दलालांच्या भानगडीतच पडू नका.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.